हे करा.
मोठ्याने म्हणा.
ऐका. नाही कुणाची सक्ती, नाही कसली आसक्ती, पायी चालला वारकरी, मनी पांडुरंगाची भक्ती. सोडोनिया सारा पाश, चित्ती पांडुरंगाचा ध्यास, त्याच्या भेटीला निघाला हा विठ्ठलाचा भक्त. टाळ चिपळ्यांच्या संग, भक्ती रसातच दंग, ठेका धरुनी नाचतो जसा पंढरीचा पांडुरंग. माऊली माऊली म्हणत एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, जाऊ पांडुरंगाच्या दारात. झेलत पावसाच्या सरी, ओला चिंब झाला वारकरी, विठ्ठलाचे नाम घेत पोहोचला विठ्ठलाच्या दारी. डोळे भरून विठ्ठल पाहिला, आनंदातच न्हाऊन निघाला, ठेवियला माथा विठ्ठल चरणी. म्हणे म्हणे हा भक्त धन्य झालो या जीवनी, धन्य झालो या जीवनी. कोणाचंच.